श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ निर्वाण कथा. स्वामी होते, स्वामी आहेत आणि स्वामी असणारच. हम गये नहीं जिंदा है ह्या वाक्यातच विलक्षण जादू आहे. हे वाक्य वाचले तरी मानसिक समाधान मिळते, पॉझिटिव्हिटी येते आणि विस्कटलेलं काम मार्गी लागते. बिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाने तर भीतीच काढून टाकली आहे. वाईट गोष्टींशी आणि संकटांशी बिनदिक्कत लढा. या युद्धात तुमच्यावरही वार होतील. तुम्ही खाली पडाल, पण स्वामी तुम्हाला खाली पडू देणार नाही. पुन्हा उठवतील, लढण्यासाठी ताकद देईल. विजय तुमचाच आहे. फक्त रणछोडदास होऊ नका, स्वामींना हे कदापि आवडणार नाही. आपले निर्वाणीचे आदेश स्वामींनी भक्तांना सांगण्यास सुरुवात केली. आपल्या सर्व वस्तू स्वामींनी मागून घेतल्या. त्यात खडावा, दंड, कमंडलू ह्या सर्व गोष्टी त्यांनी मागून घेतल्या. त्या वस्तू सर्वांना वाटून दिल्या. सगळ्यांना त्या गोष्टीचे आश्चर्य वाटले. बावडेकर नामक भक्त म्हटले, तुमच्याकडे काहीतरी वस्तू ठेवा. अरे लंगो ही लंगोटी पण माझी नाही, मला काय करायच्या त्या वस्तू. कोल्हापूरचे वामनराव स्वामींचे भक्त. स्वामी त्यांना वामणे असे म्हणत. वामनांच्या मनात स्वामींना भोजन घालावे ही खूप इच्छा होती, पण स्वामींचे वय आणि प्रकृती बघता ते स्वामींना काहीच बोलले नाही. एकदा स्वामी वामनांना म्हणाले, अरे वामण्या, एवढं घरात धान्य भरून ठेवलंय, पण मला एकदाही जेवायला बोलवलं नाही. त्यावेळी वामनराव महाराजांना म्हणाले, महाराज हे सर्व तुमचंच आहे. महाराज हे तुम सर्व तुमचंच आहे, तुम्ही कधीही यावं. तर स्वामी म्हणतात, असं बोलतोस, येतो मी गुरुवारी, भाकरीवर ठेचा बनवून ठेव. वामनराव अगदी आनंदात घरी परतले आणि ठरल्याप्रमाणे गुरुवारी जेवणाची तयारी केली. ठरल्याप्रमाणे जेवणाची सर्व तयारी झाली. भाकरी, ठेचा आणि वांग्याचं भरीत करून ठेवले आणि ते दाम्पत्य महाराजांची वाट बघत राहिले. स्वामी आले, पण ते एकटेच आले, त्यांच्यासोबत भक्त परिवार नव्हता. स्वामी तुम्ही एकटेच आले, तुमच्यासोबत कुणालाही का आणले नाही? त्यावेळी स्वामी वामनांना म्हणाले, तुला कशाला पाहिजे रे सांबार चौकशा? स्वामी म्हणाले, आम्हाला भूक लागली, जेवायला वाढ. आणि स्वामींनी मनसोक्त भोजन केलं. स्वामी आल्यामुळे वामनरावांना भरून पावलं, त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या. स्वामी एकटेच का आले हा विचार त्यांना शांत बसू देईना. म्हणून वामनरावांनी एकाला अक्कलकोटला पाठवून चौकशी केली. त्या माणसाने परत आल्यावर सांगितले की स्वामींनी देह ठेवला आहे. चैत्रशुद्ध द्वितीयेला एक हजार एकाहत्तरमध्ये म्हणजेच इसवी सन एकोणीसशे पन्नासमध्ये छेलीखेडे गावामध्ये प्रकटलेल्या या ब्रह्ममूर्तीने अनेक अपरंपरा लीला दाखवल्या आहेत. या परब्रह्ममूर्तीने अनंत अशा लीला दाखवून चैत्रकृष्ण त्रयोदशीला तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर रोजी दुपारी चार ते साडेचारच्या सुमारास देहत्यागाची प्रचिती दाखवली, लीला दाखवली. श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष देह हा ठेवलाच नाही. त्यांनी परमपूज्य मामाश्री देशपंडित महाराजांना स्वामींनी स्वमुखाने सांगितले की आठशे वर्ष कार्य करून पुढे ते हजारो वर्ष कार्य करत राहणार आहे. शिवाय त्यांचे वचन आहे की हम गये नहीं जिंदा है, तर दुसऱ्या निजधामात जायची गरज काय असे स्वामी म्हणतात. स्वामींनी अगोदरच सांगितल्याप्रमाणे बुधवार पेठेतील ब्रह्मानंद गुंफेत स्वामी भक्तांनी जड अंतकरणाने देह उचलून ठेवला. पण बाळाप्पा मात्र रोज अत्तर लावण्यासाठी गुंफेत जात होते. त्या दिवसानंतर चार दिवसातच स्वामींनी त्याला बस म्हणून सांगितले आणि त्या दिवसानंतर गुफेत कोणीही गेले नाही. दरवाजा कायमचा बंद झाला. देहत्यागापूर्वी अक्कलकोटातील निलंगणा गावामध्ये भाऊसाहेब जहागीरदारांना श्री स्वामी महाराजांनी शनिवारी येऊन असे वचन दिले की त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी अद्भुत लीला दाखवण्यात आली. लीला दाखवण्यासाठी देहत्यागानंतर पाच दिवसांनी स्वामी महाराजांनी निलंग गावाच्या वेशीबाहेर प्रगटले. या लीलेचे वैशिष्ट्य म्हणजे स्वामी एकटे प्रगटले नसता त्यांचा लवाजमा सुद्धा प्रगटला होता. गावातील सगळ्या लोकांचे दर्शन झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज परत अदृश्य झाले. लोकांनी खूप शोधले पण शेवटी खुलासा झाला. त्या खुलाशासाठी अक्कलकोटामध्ये एक माणूस रवाना झाला. तोहर दुपारी एक लीला घडली. तोहर दुपारी आणखी एक लीला घडली. जागीरदारांच्या वाड्यात श्री स्वामी समर्थ महाराज एकटेच प्रगटले. पूजा स्वीकारली पण मौनच बाळगले. भाऊसाहेबांना दर्शन देऊन स्वामी महाराज तिथेच अदृश्य झाले. इकडे तो माणूस अक्कलकोटावरून स्वामींच्या समाधीची वार्ता घेऊन परतला. निलंगा गावच्या ही वार्ता समजल्यानंतर स्वामी प्रेमाने सर्वांना भरून आले. आजही श्री स्वामी समर्थ महाराज त्या पावन देहाने कार्य करत आहे. भक्तांचा सर्वतोपरी सांभाळ प्रेमाने करत आहेत आणि पुढेही करतीलच. स्वामी होते, स्वामी आहे आणि स्वामी असणारच. कारण स्वामींनी स्वतः सांगितलंय, हम गये नहीं जिंदा है. श्री स्वामी समर्थ निर्वाणीची कथा असा तो प्रसंग होता. महाराष्ट्रात गाणगापूर येथील अक्कलकोट हे देशापरदेशातील स्वामी भक्तांसाठी महत्त्वाचे स्थळ आहे. वर्षभर भाविक येथे दर्शनासाठी येतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींच्या अशा वचनाने कठीण प्रसंगातून पुन्हा उभे राहण्यासाठी प्रेरणा मिळते. श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी यावर्षी सोमवार सहा मे रोजी आहे आणि अखंड जा जप यज्ञ सप्ताह तीस एप्रिलपासून प्रारंभ झालेला आहे. श्री स्वामी समर्थ यांच्या अनेक सेवेकऱ्यांना प्रचिती आली असून प्रत्येकाचा एक आपला अनुभव आहे. त्यामुळे सर्वजण आपल्या आपल्या दैनंदिन वेळेनुसार स्वामींची सेवा करतात. पौराणिक आधारानुसार चैत्रशुद्ध द्वितीया स्वामी समर्थांचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. तर चैत्रवद्य त्रयोदशीला अक्कलकोटला स्वामींनी वटवृक्षाखाली आपला देह ठेवला.
व समाधी घेऊन आपले अवतार कार्य समाप्त केले. श्री भगवान गुरुदत्तात्रयांचे अवतार म्हणून श्री स्वामी समर्थांची ओळख आहे. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांसाठी स्वामींची भक्ती म्हणजे समाधान मिळते. ज्यावेळेस आपण कठीण प्रसंगातून जातो त्यावेळेस स्वामींनी आपल्याला सेवा दिल्या आहेत, त्याप्रमाणे आपण त्या सेवा कराव्यात. ते सेवा केल्यानंतर आपल्याला कुठलेही भय राहत नाही. असे खूप अनुभव प्रत्येक सेवेकऱ्यांना येत असतात. कळत न कळत काही मानतात तर काही मानत नाही. असाच एक अद्भुत अनुभव माझ्या मागील आयुष्यात आलेला आहे, तो मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगत आहे. एकदा असाच कठीण प्रसंग माझ्यावर आला होता. त्यावेळेस काही सुचत नव्हते, काय करावे आणि काय नाही करावे. आपल्या आयुष्यात जगून काहीच फायदा नाही, कुठला आधार नाही, काहीच सुख कळत नव्हते. माझे पती वारल्यानंतर माझी दोन छोटी मुले आणि मी दुःखाच्या डोंगरात कोसळून गेलेलो होतो व त्यातच माझा एकुलता एक भाऊ आमच्यातून निघून गेला. आम्हाला कुणाचा आधार नसल्यामुळे जगण्यात काही अर्थ वाटत नव्हता. किमान वर्षभर तरी आम्ही या दुःखाच्या प्रसंगातून बाहेर आलेलो नव्हतो. अशाच कठीण प्रसंगातून बाहेर निघण्यासाठी काही स्वामी सेवेकऱ्यांनी स्वामी सेवा करण्यास सांगितले. त्यातच आई वडील सुद्धा फार दुःखी होते, त्यांनाही कुणाचा आधार नव्हता. मग आम्हीच एकमेकांना आधार देऊन स्वामी सेवा सुरू केली. गावातील स्वामी सेवेकऱ्यांच्या सांगितल्याप्रमाणे स्वामी सेवा सुरू करण्यास सुरुवात केली आणि पहिल्यांदाच मी स्वामी चरित्र पारायण सुरू केले. मनाला खूप आधार मिळाल्यासारखे वाटले. जीवन हे आनंदाने कसे जगावे हे आम्ही स्वामी सेवेतून शिकलो. अगदी शक्ती संचारते तसेच स्वामींनी आम्हाला सावरले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शक्तिशाली वाक्य मी आजपर्यंत अनुभवत आहे. आपण प्रत्येक गोष्टी, प्रत्येक दुःख कुणाला सांगू शकत नाही, पण स्वामीपुढे हे दुःख सांगू शकतो. तेच या सर्व गोष्टींचे निवारण करतात, आधार देतात. प्रत्येक छोटा छोटा अनुभव सांगणे शक्य नाही, तरी पण त्या काळात आजारपण, दुःख, एकटेपणा, मुलांचा सांभाळ कसे करणे, आईवडिलांचे दुःख हे सर्व बघताना खूप त्रास होत होता. लोकांची टोमणे, समाजाचे शब्द हे माझ्यासाठी फार वेदनादायक दुःख होते. ह्या प्रत्येक प्रसंगासाठी स्वामींनी मला साथ दिली. आज मी जिवंत आहे हे माझ्या स्वामीमुळेच आहे. स्वामी सांगतात, प्रत्येक गोष्ट समाजाला सांगत बसायची नाही, समाज आपल्याला कमजोर समजतो. आपले दुःख आपण स्वामीपुढे सांगू शकतो, तेच आपल्याला त्यातून बाहेर काढतात. या सर्व गोष्टींना वेळ तर लागतोच, पण मनापासून स्वामींची सेवा जर केली तर मेवा नक्कीच मिळतो. आपल्याला कामातून नाही वेळ मिळाला तर स्वामींचा जप हा सतत चालू ठेवला पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराज हे कुठेही गेलेले नाही, आपल्या मनात आहेत. अगदी आपला देह असेपर्यंत स्वामींची साथ आपल्याला राहील. श्री स्वामी समर्थांची ही गाथा किती वर्णावी, शब्द अपुरे पडतात, पण त्यांचे मार्गदर्शन आपल्याला सतत जपून ठेवायचे आहे. त्यांचा प्रत्येक शब्द फार अनमोल आहे. स्वामी म्हणतात, प्रयत्न करत राहा, यश तुमच्या पायाशी लोटांगण घालतील. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पद्धतीप्रमाणे त्या पद्धतीने आपण सेवा करूया. या सप्ताह काळातील जी काही सेवा आहे ती स्वामीचरणी अर्पण करूया आणि नक्कीच आपल्याला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि मिळणारच. गुरु शरणं भवतरणं, गुरु शरणं भवतरणं, गुरु शरणं भवतरणं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.